आश्चर्य वाटू लागलं. वायू वेगानं पुढे सरसावणारी माझी पावलं तुला पाहता जागीच स्थिर झाली.
आम्हाला कोण?
कोण आहेस तू?
नाव माझं नयन कुमार, विदर्भ नगरीची राजकुमारी. आमची ओळखी झाली, पण आपला परिचय, आपण कोणा?
याच घनदाट अरण्यात ज्याचं वास्तव्य, मनुष्य प्राण्याचा काळ म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, तोच म्हणतात मला.
हा, बोलण्याचा अर्थ तुम्ही माझा मार्ग रोखला, त्याला कारण काय?
एकच आतापर्यंत जी जी माणसं माझ्या नेत्रासमोर आली त्या माणसांच्या बाबतीत कुठलाही विचार न करता त्यांच्या जीवनाचा शेवटच्या ज्वाला क्षण केला.
हा, काय करता? काय?
त्या मानवांच्या रक्तमांसावर धाव मी मारतोय.
नको नको, मी पाया पडते तुमच्या, पदर पसरते, माझा जीव तुम्ही घेऊ नका. हो, मला जगायचे, अनेक स्वप्न मला साकार करायचे आहे.
तू अद्यापही माझ्या समोर जिवंत उभी आहेस,
तुम्हाला दाग दागिने हवेत का?
याला कारण एकच, तू कोण, तुझं राहण्याचं वसतिस्थान काय, याच्याशी माझा तीळ मात्रही संबंध नाही.
कोणतं कारण? हा, मग
माझा संबंध तुझ्याशी एकच, आणि तो संबंध कोणता असेल तर हे प्रतिम सौंदर्य हो.
कोणता बरं? काय दर्या? नेमकं काय बोलताय तुम्ही?
आवडलीस तू मला, आणि म्हणूनच जर का जगायचं असेल तर जीवनात तुला एकमेव संधी.
हा हा, संधी
हो, फक्त एकदा, फक्त एकदा या सौंदर्याचा उपभोग का क्षणाक्षणाचा घ्यायचंय.
काय काय ते? अगं हे मुखातील शब्द मुखात ठेव. अरे सैताना, हे क्षणिक सुख आहे. या क्षणिक सुखाला तू आनंद देशील, पण त्यानं माझं जीवन उद्ध्वस्त होईल, त्याचा विचार कोणी करावा?
सांगून जर का ऐकत नसशील तर हा तुझा सुंदर चेहरा अगं एवढा विद्रूप बनवेल की जन्म देणारा बाप सुद्धा तुला ओळखणार नाही.
काय करशील तू? हा, ए सैताना, अरे मी म्हणजे कोणी मेणाची बाहुली नव्हे. जोपर्यंत माझ्या शरीरात रक्ताचा एक एक थेंब आहे तोपर्यंत या माझ्या कळेचं रक्षण मी करू शकते. वेळ पडली तर नदीचा घोट घेईन, पण माझ्या तुझा मी
ते आतापर्यंत कुणालाही साध्य झालं नाही, ते स्त्री काय साध्य केलं हे तुला केव्हाही शक्य होणार नाही.
हा, अरे ते शक्य होईल ना, कारण माझा विश्वास माझ्या परमेश्वरावरती आहे. समजू लागल्या दिवसापासून ज्या देवतेची आम्ही भक्ती केली तोच माझा परमेश्वर, तोच माझा देव. जळी स्थळी काष्टी पाषाणी आहे. अमलाची रक्षण करते तीच माझी देवता. तो माझा देव धावून येईल, तुझा शेवट करेल. सुखाना तुला जगायचं असेल कोण काळाचा विचार.
काय संबंध आहे तुझा?
आतापर्यंत कित्येक मानवांचा शेवट मी केला, दैवातला देवाला नाही, अर्थात इथंच कळणार नाही.
हो. अरे, बोल बोलता सोपे वाटते, करणी करता अशी होते. बोलले शब्द तू कोणते करतोय हे मस्त सकाळीच आहे.
तुझ्या निर्भीड अरण्य, तुझ्या सौंदर्याचा तोळामोळा करून अंकित माझा शब्द मी सत्य करेल.
हो? हो ना, मग हा तुझा तुला कपटी डाव तुझा कपटी डाव, कपटी डाव. नममी नमी परिपुसती लोळवीन पाया. नममी नमी नममी नमी नममी नमी नममी नममी नमी परी लोळवीन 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 लोळवीन. कपटी डाव तुझा, कपटी डाव तुझा. फुल पडे तव मनात बघुनी बाय. फुल पडे तव मनात बघुनी बाय, बघुनी बाय, बघुनी बाय, बघुनी बाय, बघुनी बाय. नाही भावा.
प्राणाच्या आशेनं मरणारा एका स्त्रीच्या बाबतीत.